शहरातील पाणी साचणाऱ्या सखल भागांची आयुक्त सौरवराव यांनी केली पाहणी पावसामुळे शहरातील ज्या सखल भागात पाणी साचते अशा ठिकाणांची पाहणी आज महापालिका आयुक्त सौरवराव यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली अतिवृष्टीच्या काळात सखल भागात पाणी साचून नागरिकांची गैरसोय होणार नाही दृष्टीने योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या सखल भागात साचत असलेले पाणी पंपाच्या साह्याने नाल्या सोडण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी तसेच रस्त्यावरील पावसाळी गटारे पुन्हा स्वच्छ करावीत जेणेकरून पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढेल या दृष्टीने कार्यवाही करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले आहे या पाणी दौऱ्यास अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे उपायुक्त जी जी गोदेपुरे मनीष जोशी शंकर पाटोळे शंकर सांगळे यांच्यासह कार्यकारी अभियंता उपस्थित होते यावेळी विठावा सबवे पेढ्या मारुती परिसर मासुंदा तलाव वंदना टॉकीज परिसर चिखलवाडी भांजेवाडी ज्ञानसाधना महाविद्यालय आदी ठिकाणच्या सखल भागांची पाहणी आयुक्त श्री राव यांनी केली विठावा सबवे येथे चाळीस एच पीचे पंप बसवण्यात आले असून त्याची पाहणी आयुक्तांनी केली या ठिकाणी चोवीस तासांसाठी दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी तसेच हवामान खात्याकडून येणाऱ्या पावसाचा इशारा व भरतीच्या वेळा पाहून या ठिकाणचे पंपही सुरू ठेवण्याच्या सूचना आयुक्तांनी यावेळी दिल्या पेढ्या मारुती परिसरात साचत असलेल्या पाण्याचा निचरा जलदगतीने व्हावा यासाठी पंप बसवण्यात आले असून क्रॉस कल्व्हर्टची सफाई करणे पावसाळ्याच्या कालावधीत त्या ठिकाणी चोवीस तास मनुष्यबळासह पंप सुरू ठेवण्याचे निर्देश आयुक्त सौरवराव यांनी दिले वंदना एस टी डेपो हा परिसर पावसाळ्यात जलमय होतो या ठिकाणी महापालिकेने पंप उपलब्ध केले आहेत तसेच अतिवृष्टीच्या काळात सदर ठिकाणी महापालिका कर्मचारी ठेवण्याबाबतच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या चिखलवाडी परिसरात सद्यस्थितीत बसवण्यात आलेल्या पंपांची पाहणी आयुक्तांनी केली अतिवृष्टीच्या काळात येथील पंप पूर्ण क्षमतेने सुरू राहतील यासाठी सतर्क राहावे व नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही या दृष्टीने आवश्यक ती काळे सर्व काळजी घेण्याच्या सूचनाही आयुक्त श्री राव यांनी वेळोवेळी दिल्या पावसाळ्यासाठी महापालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे महापालिका हद्दीतील तीनशे किमी नाल्याची सफाई करण्यात आलेली आहे मशीनच्या सहाय्याने ड्रेनेज स्वच्छ करण्याचा उपक्रम देखील महापालिकेने हाती घेतला आहे महापालिका क्षेत्रात एकूण चौतीस सखल भाग असून त्यापैकी चौदा सखल भागात थोड्याशा पावसात पाणी साचते यासाठी एकूण चौसष्ट पंपांची व्यवस्था करण्यात आली असल्याचे आयुक्तांनी नमूद केले अतिवृष्टीच्या काळात नागरिकांची गैरसोय होणार ना या दृष्टीने महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना आयुक्त सौरवराव यांनी दिल्या आहेत महापालिकेची संपूर्ण टीम कोणतं सज्ज आहे त्यामध्ये साधारणत तीनशे किलोमीटरपर्यंतच्या नाल्यांची सफाई आपले जेवढे ड्रेनेज चेंबर्स आहेत त्यांची क्लिनिंग जे मशीन होल्स आहेत त्यामध्ये मशीन आणि माणूस पाठवून तो क्लीन करण्याचा आपण उपक्रम हाती घेतला आहे साधारणतः महानगरपालिका क्षेत्रामध्ये चौतीस आपले सखल भाग आहेत त्यापैकी चौदा सखल भाग आपले गंभीर स्वरूपाचे आहेत एकूण चौसष्ट पंपची व्यवस्था करण्यात आलेली आहे पेढ्या मारुती एरिया वंदना टॉकी चिखलवाडी यासारखे जे महत्त्वपूर्ण लोकेशन आहे जिथे थोडासाही पाऊस पडला तर ओवरफ्लो होतो वॉटर लॉगिंग होतो तिथे आपण काही विशेष उपाययोजना हो केली आहे त्यामध्ये आपले क्रॉस कलबोर्ड क्लीन करणे इंटरनल कनेक्शन एन्श्युअर करणे त्याचे व्यतिरिक्त चोवीस तास तिथे पंपिंगचे अरेंजमेंट ठेवणे मनुष्य याची याचीसुद्धा खात्री करण्यात आलेली आहे मिटाव्या सभेची पण आपण पाणी केली हो सो सभेची सभेचीही आपण पाणी केली आहे तिथेसुद्धा साधारणतः चाळीस एच पीचे आपण पंप्स बसवले आहेत तिथे चोवीस तास दोन कर्मचारी आपण ठेवत आहोत आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण तसेच हाईटाईट याचा इशारा आणि त्याचे व्यतिरिक्त नालेमध्ये जे वाहून जाणारा पाणी आहे त्याचे वॉल्यूमचा अंदाज घेऊन हे पंप्स आपण टप्पेटप्प्यामध्ये सुरू ठेवणार आहे